इगतपुरी तालुक्यातील बालशिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या प्रसिद्ध त्रिंगळवाडी किल्ल्यावर घोटी शहरातील कळसुबाई मित्रमंडळाने 350वा शिवराज्याभिषेक सोहळा दिन साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेतल्यावर मराठी माणसाच्या अंगावर आपसुकच स्फुरण चढून उत्साह वाढतो. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा दिन महाराष्ट्रातच नाही तर देशातच नाही तर अवघ्या जगासाठी आनंदाचा असा दिवस आहे. घोटी शहरातील कळसुबाई मित्र मंडळाचे गिर्यारोहक गेल्या 27 वर्षापासून महाराष्ट्रातील विविध किल्ल्यावर जाऊन स्वराज्याचा शिवराज्याभिषेक सोहळा दिन साजरा करतात. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके 1596मध्ये 6 जून 1674 रोजी महापुरुष लोककल्याणकारी राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा उत्साहात पार पडला आणि एका सार्वभौम राज्याच्या राजाचा जयघोष झाला. कित्येक वर्ष गुलामीत राहिलेल्या मराठी मुलुखात नवचैतन्याचा सोहळा पार पडला. शिवराज्याभिषेक हा अत्यंत व्यापक तसेच भारताच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा प्रसंग होता. कळसुबाई मित्र मंडळाच्या गिर्यारोहकांनी ऐतिहासिक वारसा जतन करत बालशिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या त्रिंगळवाडी किल्ल्यावर जात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक केला. मूर्तीला फुलांची आरास करून प्रत्येक गिर्यारोहकांनी पूजन करून शिवरायांसमोर सर्व नतमस्तक झाले. याप्रसंगी नामदेव जोशी या युवकाने शिवरायांचा पेहराव परिधान केला होता. वेशभूषेत असलेल्या शिवरायांची मिरवणूक काढण्यात आली. तसेच शाहीर बाळासाहेब भगत यांनी पोवाडे आणि महाराष्ट्र गीत गाऊन ऐतिहासिक कला वारसा जतन केला.
आता दिवा पाहिजे या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की.
या सर्व ऐतिहासिक उपक्रमांनी शिवरायांच्या घोषणांनी त्रिंगळवाडी किल्ल्यावर अवघी शिवशाही अवतरली होती. त्रिंगळवाडी किल्ल्यावर 350वा शिवराज्याभिषेक सोहळा दिन साजरा करण्याकरता कळसुबाई मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष भगीरथ मराडे, शाहीर बाळासाहेब भगत, डॉक्टर महेंद्र आडोळे, अभिजित कुलकर्णी, रामदास चौधरी, संजय शर्मा, काळू भोर, प्रवीण भटाटे, सुधाकर तांबे, संजय शेवाळे, भगीरथ म्हसने, सोमनाथ भगत, गोकुळ चव्हाण, नितीन भागवत, सुरेश चव्हाण, लक्ष्मण जोशी, नामदेव जोशी, संजय मंत्री जाधव, गणेश काळे, उमेश दिवाणकर, जगन माळी, दीपक कडू, शरद महाले, गोकुळ सूर्यवंशी, अक्षय साळी, ज्ञानेश्वर जाधव तसेच बालगोपाल महिला भगिनी सहभागी झाल्या होत्या.
आज दिनांक 6/6/2024चा दिवस आहे. आज माझ्या छत्रपती श्री शिवाजी महाराजांची 350वा राज्याभिषेक सोहळा किल्ले ट्रिंगलवाडीच्या या पावनभूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये कळसुबाई मित्रमंडळाच्या वतीने मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री भागीरथ भाऊ मराडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी संपन्न करीत आहोत. आज या ठिकाणी जर सांगायचं झालं तर ही 350वी छत्रपती श्री शिवाजी महाराजांची जी काही राज्याभिषेक सोहळ्याची तिथी आहे, ही ज्येष्ठ शुक्ल त्रयोदशी शालिवाहन शके 1596, म्हणजेच आज 350वा शिवराज्याभिषेक सोहळा कळसुबाई मित्रमंडळाच्या वतीने मोठ्या दिमाखामध्ये या किल्ले ट्रिंगलवाडीच्या पायथ्याशी संपन्न केलेला आहे. या निमित्ताने महाराजांच्या 350व्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्ताने कळसुबाई मित्रमंडळाच्या वतीने येत्या वर्षभरामध्ये 3500 वृक्ष लावण्याचं मनोगत या ठिकाणी सर्वांनी व्यक्त केलेले आहे. प्रातिनिधिक स्वरूपात एक वृक्ष या ठिकाणी लावण्यात येणार आहे आणि पावसाळा सुरू झाल्यानंतर उर्वरित वृक्ष लागवड ही कळसुबाई मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष भागीरथ भाऊ मराडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येणार आहे. आपण या सर्व मराठी मुलकाला मी या ठिकाणी कळसुबाई मित्रमंडळाच्या वतीने 350व्या माझ्या राजांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या वतीने शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना आई भवानी उदंड यश कीर्ती आयुष्य देवो अशी तिच्या चरणी प्रार्थना करतो व या सरकारने महाराजांचे गडकिल्ल्यांचं संवर्धन करावं ही त्यांना विनंती करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी.
Uttar Maharashtra News Network साठी शांताराम भांगे, इगतपुरी.